तर नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला जय एकविरा. तर आज रेडी होऊन चाललोय कुठे म्हणजे आपल्या डोंबिवलीतच एक कॉलेज आहे, फ्लोरेट कॉलेज करून डिझायनिंगचं. तर आज तिकडे मला बोलवलं आहे, तर तिकडे आज फॅशन शो आहे. तर मी फर्स्ट टाईमच चाललो आहे कुठल्या तरी अशा फॅशन शोमध्ये. तर बघूया काय अनुभव होतो, कंटिन्यू राहा. तर आता आणि हा जाता आता हे सांगतोय की मी निघलेलो एकटाच, पण नंतरला विचार केला बरं एकटा बरोबर नाही वाटत, तर बरं मित्राला घेऊन जातो. तर मी आपला ठाण्याचा तेजू आहे, त्याला बोलवलं आहे. तर आता रस्त्यात आहे, तर आपल्या इथे आले आल्या तुम्हाला त्याला पण भेटवतो आणि डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट तिकडेच भेटतो. चला कंटिन्यू राहा. तर ठाण्या आणि मुरबाडवरून तेजू आलाय. नक्की भाई, हा कुठचा आहे, ठाण्याचा की मुरबाडचा आहे? <laughs> मला तर माहिती आहे मुरबाडचा आहे.
याच्यासाठी चालायला.
तर आता निघतो, आधीच उशीर झालाय थोडा थोडा, बघू आता तिकडे कसं काय.
तर जे आहे भावांनो, स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला आता तेजू आणि आज ब्लॉग बनवायचा विचार तर नव्हता, पण आता बनवतोय.
चला आता बनवतोय.
आता आलाय बंटीकडे, चालू आहे आज कॉल.
लग रहा है आप लोग आपको आज यहाँ पर आकर?
यहाँ पे आके मुझे बहुत अच्छा लग रहा है. सचिन बोराटे सर का दिल से thank you, क्योंकि ये मेरी हॉबी है. मैंने भी बहुत सारे पेजेंट किए हैं और I like to see. Thank you, thank you.
You like to sing, you said. <laughs> सब लोग ठीक से पकड़िएगा. Frames, frames, both hands on the frames.
Please opportunity. With a walk, everyone has to walk. Whoever comes on the stage has to walk. Sachin sir doing the honors for the fashion influencer Bunty Mhatre. तुम्ही भिकू म्हात्रेचे कोण आहात सर?
तर मंडळी बसलोय आम्ही दोघंच थांबलोय आणि आपल्या याच कॉलेजचा स्टुडंट आहे,
तो जरा जोरदार तालियां, come on everyone. और साथ में एक शेर लेकर आया हूं सभी के लिए।
आमचा झाला आता, बस झाला,
कुछ लोग कहते हैं
पण आम्हाला खबर लागली
लास्ट इयर आहे.
कि नारी का कोई घर नहीं होता।
कॉलेजला कोण जास्त वेळ थांबत नाही, थोडा थोडं थांबत आणि पळत.
सुनिएगा ध्यान से सब लोग यहाँ पर कि कुछ लोग कहते हैं कि नारी का कोई घर नहीं
हो, मग आपला घरचा कॉलेज आहे ना, जास्त नाही थांबायचा.
घरचा साज आहे, घरचा साज.
होता, लेकिन टू बी वेरी ऑनेस्ट, ये जितने भी पुरुष यहाँ पर बैठे हुए हैं आज, इतने
घरचा साज आहे, जास्त थांबायचा नाही कॉलेजमध्ये कधी.
फुकट इम्प्रेस झाले सगळी लोक ना रे,
इत्मीनान से मैं यकीन के साथ कहता हूँ कि आप सब लोग इस बात को मानेंगे।
घरचा कॉलेज आहे कसा म्हणजे आपण टाइम लिमिटेड देतो, सर्व हँडल करायला लागतं.
हम लोग कहते हैं कि नारी के बिना घर घर ही नहीं होता,
हो ना, तसं आमचा करून ठेवले.
करून ठेवले.
नारी के बिना घर घर ही नहीं होता। और
तर मंडळी आपल्याला सचिन सरांनी इकडे बोलवलेलं आहे. माझं तर फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, म्हणजे पहिल्यांदा आलो मी फॅशन शोमध्ये आणि बघायला भेटलं, चांगला अनुभव झाला आणि खूप मजा आली. तर धन्यवाद बोलवल्याबद्दल.
Thank you. अरे welcome, welcome, always welcome.
<laughs> Welcome,
चल, thank you, thank
once again, AaGaaz season 2 fashion runway in collaboration with the Business Tool.
next time पक्की मजा करूया. चला आता तर मंडळी लास्ट टाइम आम्ही भंडाऱ्याला गेलेलो तेव्हा रेक्साने बोलवलं, तेव्हा आपली भेट झाली
Okay, तब तक के लिए यहाँ पर कुछ और लोग उनके पास में मैं चलता हूँ, थोड़ा सा बातचीत करते हैं till the people are ready over here.
दिवाळीच्या वेळेस आमच्या देवीला
Okay, आप रत्नागिरी टीम से if I am not wrong, right?
आणि आज भेट झाली. बाकी काय बोलतो,
कैसा लग रहा है आपको? तुम्ही मराठीमध्ये पण बोलू शकता, काही हरकत नाही. आपलं नाव सांगा.
जरा जोरात बोल ना, आपला आज माईक नाहीये.
सूरज जाधव.
आणि ना इव्हेंट चालू आहे ना, काय माहिती आवाज येत पण नसेल की नाही, पण तुम्ही मला सांगा, तुम्हाला माझा लुक कसं वाटतंय ते?
आजचं हे फ्लोरेट कॉलेजने अरेंज केलेलं फॅशन शो आगाज सीझन 2 एकदम उत्कृष्ट प्रतिसाद सर्वांकडनं मिळालेला आहे.
थांबा, तुम्हाला मी पहिला लुक दाखवतो रेक्साचा.
ए असं म्हण रिक्षा तो लाटला करतो ना, लाटला तो बोल.
विद्यार्थ्यांनी इथे त्यांची आवड जी फॅशनमध्ये आहे ती खूप चांगल्या प्रकारे सादर केलेली आहे.
तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा कसा लुक वाटतोय.
ते बघून खूप चांगलं.
इव्हेंट चालू आहे, नंतर घ्या ना हे सगळं.
चला चला,
चाललो आम्ही, बाय बाय, चाललो, बाय बाय, भेटू.
महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं कॉलेज जे आहे जे रत्नागिरीत सुरू झालेलं आहे यावर्षी.
मी आहे, मी आहे.
तर मंडळी 10 वाजले आणि आता आम्ही निघलो इकडनं. बरोबर आम्ही 6:30 7 वाजता इकडे आलेलो आणि खूप भारी वाटलं. फॅशन शोमध्ये तुम्ही बघितलंच असाल, काहीतरी नवीन बघायला भेटलं. आणि मला पण, मी तर फर्स्ट टाइम आलो फॅशन शोमध्ये आणि ते पण आपल्या डोंबिवलीमध्ये, तर खूप छान वाटलं बोलवलं. आणि धन्यवाद सर्वांना ज्यांनी मला बोलवलं त्यांना. आणि तेजू आलेला खास आपल्यासाठी कामावरनं, भाई 5:30 वाजता सुटलेला आणि त्याला 6 वाजता मी ठाण्यावरून कोपरला बोलवलं आणि तिकडनं डायरेक्ट इकडे आलो. तर भाई अर्ध्या तासात पोचला, कसा पोचला त्या आपल्याला माहीत नाही, पळत धावत कसा आला ते नाही माहिती, पण भाई आला. धन्यवाद भाई.
आता मी खूप थकलेलो आहे.
आता ह्यो खूप थकला, आता याला मी तोडवतो. <laughs> तर चला आता पुढचं तर काय माहीत नाही, तर हा ब्लॉग मी इथेच.
तर भाई आपला अशोक भाई पण आलाय.
अशोक भाई पण तुझ्या इथेच कामाला आहे का?
हो, दोघं जोडीलाच कामाला आहे.
तर भाई हा पण आलेला त्याच्याबरोबरच. तर जेवढा ह्याच्यासाठी बोललोय तेवढा सेम टू याच्यासाठी. <laughs> तर भाई तुझ्यासाठी पण thank you आल्याबद्दल एकदम टायमावर आणि शेटला आणल्याबद्दल हा का.
येऊ.
तर मंडळी घरी आलोय, भूक लागलेली पक्की, मला पण लागलेली पक्की, पण मी हे खाऊ नाही शकत कारण आज आहे शनिवार. जाऊ दे, या साईडचं पण हृदय दुखते, असते इकडे पण दुखते इकडे, कसं काय काय माहिती. तर चला आता जरा खाऊ. मी आणले मला सोया चिली, छातीवर 4-5 दगडी ठेवून बाई, लय डेंजर काम आई शपथ. याला बघ कवरा हसू आले बघ.
फिर काके सोया.
<laughs> माझं दुःख काय सांगू यार, जाऊ दे, एक वार पालायला लागतो.
तर भाई
त्या दिवशी पण तेजूच्या बड्डेच्या दिवशी पण शनिवारच होता, तर आम्ही तेजूच्या बड्डेच्या दिवशी शनिवारी थांबलो, केक कट केला, 12च्या नंतरला गेलो भाई खायला, कारण व्हेज आपल्या घशाखाली उतरत नाही. पण आता काय करशील भाई, परंपर शालते शालून द्यायचं. <laughs> हा तू घे फुटेज घे.
झाला. अरे भाई बंटीने आमची
तर मंडळी जेवण बिवून झालं आणि निघला तेजू आणि या भाईचं नाव, भाई नाव काय तुझा? अशोक. अशोक भाई पण निघला आता. आणि पक्के वाजले आता 12 वाजले, 5 मिनिटं बाकी आहेत 12ला. तर बघू आता उद्या पण येणारच आहे व्हिडिओ काढायला, ना आले की आहे काहीतरी, आता नाही सांगत. <laughs> तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
मग आपण लेट येऊ थोडा.